महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधू आणि भगिनीनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, मी Mukund Palkar, Arvee goat farm, मुक्काम पोस्ट सौंदनांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, आपण पाहतात arvee goat farm. बंधूंनो, आज तुम्हाला पावसाळ्यामधली अजून एक वेगळी समस्या मी तुम्हाला सांगणार आहे, विशेषतः करून लहान पिल्लामध्ये. लहान पिल्लामध्ये पावसाळ्यामध्ये ही समस्या आढळून येते बंधूंनो. कुठली समस्या आढळून येते मी प्रत्येक वेळेस सांगतोय बंधूंनो, माझ्या शेळी पालक बंधू आणि भगिनीचा सगळ्यात मोठा कटाक्ष पाहिजे. शेडमध्ये आल्यानंतर दोन गोष्टी तपासल्या पाहिजेत. ह्या दोन गोष्टी कुठल्या? पहिलं पिल्लांचं नाक बघितलं पाहिजे. दोनच गोष्टी तपासा. दोन गोष्टी पाहिल्याबरोबर तुम्हाला समजेल त्या पिल्लाला काय झाले किंवा काय नाही. पहिली गोष्ट, त्याचं नाक तपासा. दुसरी गोष्ट, त्याचं ढुंगण तपासा. तपासायची सुद्धा गरज नाहीये. चला चालल्यानंतर एक तर नाक दिसतंय, थोडं फिरल्यानंतर त्याचा पाठीमागचा भाग दिसतोय. दोन भाग पाहिल्याबरोबर तुम्हाला समजतंय त्या पिल्लाचं काय पोझिशन आहे, त्या पिल्लाची ग्रोथ काय आहे, त्या पिल्लाला काय बिमारी आहे. बंधूंनो, बऱ्याच माझ्या शेळी पालकांच्या शेळींच्या पिल्लाला पांढरी संडास होती बघा. संडासचे बरेच प्रकार आहेत बरं का. ह्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हिरवी संडास असेल, पांढरी संडास असेल, काळी संडास असेल, पातळ संडास असेल, पण आज विशेष करून तुम्हाला एक वेगळं असणारे संडास सांगणारे बऱ्याच माझ्या शेळी पालकाच्या, विशेषतः आज मला तोच प्रॉब्लेम आला म्हणून मी तुम्हाला सांगतोय. पांढरी संडास. आता पांढरी संडास पिल्लू का करतंय बंधूंनो, व्हिडिओ बारकावीनं बघा, शेवटपर्यंत बघा, नाहीतर काय होतंय, बरेच माझे शेळी पालक व्हिडिओ बघतात आणि दुसऱ्या दिवशी फोन करतात की अमुक अमुक माझ्या पिल्लाला असं झालं, मी काय करू. त्याला औषध सांगितलं, पुन्हा प्रश्न विचारतंय की मी त्याला किती पाजू. ते सांगितलं, पुन्हा प्रश्न विचारतंय हे नाही मिळालं तर मी काय करू. बंधूंनो, मी सुद्धा एक काही मशीन नाही आहे, मी सुद्धा तुमच्यासारखाच एक सर्वसाधारण शेळी पालक आहे. तुम्ही सुद्धा ह्या गोष्टीची जाणीव असावी लागते. त्याकरिता व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा, आवडला तरच लाईक करा. आणि पुन्हा अजून एक सांगतो, जर वाटलं तुम्हाला आपला एखादा बंधू शेळी पालक शेळी पालन करतोय त्याला शेअर करा, जेणेकरून त्याला सुद्धा ह्या व्हिडिओची थोडी कुठं तरी त्याला फायदा होऊन जाईल. तर बंधूंनो, जर तुमचं पिल्लू जर पांढरी संडास करत असेल, ह्याचे लक्षणं सांगतो तुम्हाला. समजा पाणी सरासरी हे पिल्लामध्ये 20 ते 25 दिवस, पहिले पिल्लू लहान दूध पिल्यानंतर एक 20 ते 25 दिवसात झालं ना, हे 100% तक्रार आढळते बंधू. आणि हे जर दुर्लक्षित केलं तर बऱ्याच माझ्या शेळी पालकाचे पिल्ले त्या ठिकाणी मरून जातात.
मग याचे लक्षणं सांगतो किंवा कारण सांगतो. सुरुवातीला ह्याचे कारण सांगतोय. कारण कशामुळे होतंय? जर पिल्लू तुम्ही दुसऱ्या शेळीला जर दुसरं जर वेगळं दूध पाजत असाल तर, समजा एखाद्या माझ्या बंधूच्या पिल्लांना दूध पुरत नाहीये, ते काय करते, दुसऱ्या एखाद्या शेळीला पाजतंय, त्याचं दूध असणारं जाड असतंय. त्या ठिकाणी जर हे जास्त पिल्लू दूध पिलं तर हे ते तक्रार वाढती बंधूंनो. त्याच्यानंतर त्याच्या शेळीला जर समजा ते दुसऱ्या एका पिल्लाला सोडून जर एकटं जास्त पिलं तरी हे तक्रार वाढतीये. ह्याच्यापेक्षा दुसरं सांगतो, आता मला झालेली तक्रार सांगतो. माझ्या पिल्लानं काय करतंय, एक पिल्लू शेळ्यांना टाकल्याला भरडा थोडा थोडा चाटतंय. आपण जे शेळ्याला भरडा टाकतो का नाही, ते पिल्लू सुद्धा ते चाटण्याचा प्रयत्न करतंय. हे तिसरं कारण. त्याच्या पुढचं कारण सांगतो. पिल्लू काय करतंय, बसल्या बसल्या माती चाटतंय. बघा, पावसाळ्यामध्ये जर माती पिल्लानं चाटली तर त्या माती वाटे त्याच्या काय असणारे काही बॅक्टेरिया त्याच्या पोटामध्ये जातात आणि त्याला बॅक्टेरिया इन्फेक्शन होतंय बंधू. ते पिल्लू काय करतंय, एक तर शेंबडासारखी तरी संडास करतंय, शेंबडासारखी. शेंबूड असतो का नाही, चिकट एकदम, आम्ही त्याला शेंबूड म्हणतो. बघा आता कुठं काय नाव सांगत असतील लेकाला मला माहित नाहीये, पण एक चिकट चिकट संडास करतंय, पुन्हा पांढरी करतंय. बंधूंनो, हे वेळीच उपचार केला तर तुमच्या पिल्लाला काहीच होत नाहीये. हे जर करत असाल तर सुरुवातीला त्याला काय करा, थोडं ग्राईप वॉटर पाजा. ग्राईप वॉटरनं त्याचं पोट थोडं क्लिअर होण्यासाठी मदत होईल. आणि समजा ग्राईप वॉटर पाजलंय, तुमच्याकडे जर तुमच्या आसपासचे जर काही लहान असणारे तुमचे लहान बाळ काही असतात बघा, लहान बाळ, सरासरी लहान पिल्लाला बंधूंनो लहान बाळाचं औषध पाजायचं. आता समजा मी तर काय करतो बंधूंनो, सरासरी माझी झिरो बजेटवर माझी असणारी शेळी पालन करतोय. मी माझ्या बऱ्याच असणाऱ्या शेजारी पाजारी ज्यांच्याकडे लहान बाळ आहेत का नाही, त्या बाळांच्या मातांच्या संपर्कामध्ये, त्या दिदींच्या संपर्कामध्ये मी राहतो आणि त्यांना सांगतो, तुमचे जर लहान बाळाचे काही उरलेले औषध असतील ना तर ते मला द्या. मग बंधूंनो, सरासरी मी हे औषध थोडेफार एक्सपायर झालेले सुद्धा चालवतोय. तुम्ही चालवू नका, पण मी चालवतोय थोडंफार डॉक्टरच्या सल्ल्यानं, किती पाजायचं काय पाजायचं. पण सरासरी तुम्ही एक्सपायर झालेले पाजू नका. आता मी बघा, सरासरी मला हे 23ला एक्सपायर झाले, आपलं सॉरी 24ला, जानेवारी 24ला, तरी ह्याचा वापर मी आज केलाय. पण तुम्ही करू नका बरं का. आणि विशेष करून सांगतो, एखाद्या डॉक्टरचा पण सल्ला घ्या. तर बंधूंनो, हे काय करतोय मी, हे आणलेले माझे फुकटचे औषध आहेत बघा. हे नाही राहिलं तर दुसरे औषधं सांगतो. हे काय फिरोजिलेडायजिन आहे. ह्या औषधामध्ये फिरोजिलेडायजिन हे लहानच बाळाचं आहे बरं का, तुम्हाला टाकतो स्क्रीनवर. हे फिरोजिलेडायजिन आहे. हे एक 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 दीड मिली जरी पाजलं तरी चालतंय. हे सकाळी पाजा. आणि दुपारून काय करतो बंधूंनो, हे मेट्रिनिडाझोल.
हे मेट्रिनिडाझोल कंटेन्स आहे बघा बंधूंनो, हे सुद्धा लहान बाळाचंच आहे बरं का. आणि मी दुसऱ्याचं आणलंय, दुसऱ्या मातेकडून मागून आणलेलं आहे. त्यांनी जे झाल्यानंतर काही माता भगिनी काय करतात बंधूंनो, सगळे औषधं कधीच पाजत नाहीत आणि कुणीच पाजत नाही. बऱ्याच अर्ध्या अर्ध्या बाटल्या राहतात बघा. आता हे माझ्या हिशोबानं अर्ध्याच्या पुढं बाटली आणि ह्या बाटलीची किंमत आहे बंधूंनो, बाटलीची किंमत माझ्या हिशोबानं बघा 70, 60 का 70 रुपये, मला काय हे बरोबर दिसत नाही. तर इतकी किंमत असणाऱ्या बाटल्या काय करतात, टाकून देण्याऐवजी मी हे घेऊन येतो आणि ते असणारे माझ्या लहान पिल्लांना याचा वापर करतोय. हे दोन्ही जरी बाटल्यातलं थोडं थोडं औषध एक एक दीड दीड मिली जरी पाजलं ना तुम्ही 2 टाइम, तरी त्या लहान पिल्लाची संडास 100% राहतीये. एक 3 दिवस पाजा. हे नाही मिळालं तर तुम्हाला दुसरं औषध सांगतो जे आपल्या मार्केटमध्ये मिळतंय, सहजासहजी मिळतंय, ते असणारं OFOZ. तुम्हाला स्क्रीनवर फोटो ह्याचा टाकला जाईल. ओफ्लॉक्सासिन OZ हे असणारं एक 100 मिलीची बाटली मिळते बंधूंनो, जास्त नाहीये, एक दीड एक दीड मिली जर तुम्ही 2 टाइम पाजलं ना तरी त्या पिल्लाची संडास राहतीये. आणि समजा हेनं पण राहिली नाही, एवढं करून सुद्धा जर तुमची संडास राहत नसेल तर एंड्रो स्ट्रॉंग नावाचं एक औषध आहे, 100 मिलीची बाटली मिळते एंड्रो स्ट्रॉंग. एक दीड एक दीड मिली असणार जर तुम्ही त्या पिल्लाला दोन दोन वेळेस जर पाजलं 2 ते 3 दिवस, 100 आणि 100% सांगतो, खात्रीपूर्वक सांगतो, तुमच्या असणाऱ्या पिल्लाची संडास त्याच ठिकाणी थांबली पाहिजे. आणि थोडं काय करायचं, तुम्ही जर एखाद्या शेळीला पाजत असाल, वेगळ्या शेळीला पाजत असाल, त्याच्यापासून थोडं तुम्ही त्या ठिकाणी त्याला रोका. किंवा तुमचं जर पिल्लू एखाद्या वेळेस तर भरडा खात असेल तर त्याच्यापासून रोका. तर बंधूंनो, ह्या 4 औषधानं बाकी तुम्हाला इतर औषधं पाजायची मला वाटतंय गरज पडणार नाही. ह्याच्यातल्या एखाद्या औषधाची तुम्ही जर तातडीनं जर इलाज केला ना, तातडीनं, ज्याला तातडीनं म्हणतो बघा. आता काही माझे बंधू वेळ झाल्यानंतर आज नीट होईल, बरंच नीट होईल, पिल्लू जरी पित नसलं ना, सकाळून पेलं नाही म्हणून दुपारी पिल, असे जे माझे बंधू वाट बघतात ते बंधू ह्या तोट्याला सामोरं जातात. बंधूंनो, कुठलाच रोग सरासरी मनानं कधी नीट होत नाही, ते जमाना होऊन गेला. आता तुम्हाला झालेल्या बिमारीवर काही ना काहीतरी इलाज करावा लागेल, त्याला सपोर्टिव्ह इलाज करावा लागेल.
आता जादूची कांडी नाही, समजा सकाळी तुमचं पिल्लू पिलं नाही म्हणून तुम्ही जरा आज नाही पिलं म्हणून उद्या पिल, हे अजिबात मनात आणू नका. किमान त्याला सोडा तरी पाजा, किमान त्याचं पोट तरी थोडं सोडा पाजल्यानं फ्री होण्यास मदत होईल आणि ते असणारं पिल्लू पुढचं पिण्यासाठी त्याला थोडं तरी सपोर्ट करल. पण शांत न बसता पिल राम भरोसे शेळी पालन चालत नाही बंधूंनो. तुम्हाला थोडंफार कष्टच करावं लागतंय. त्याकरता बंधूंनो ह्या पुढं जर तुम्हाला अजून वेगळी काय अडचण वाटली, कारण हा व्हिडिओ माझ्या बऱ्याच असणाऱ्या शेळीपालक बंधूच्या आग्रहास्तव बनवलेला आहे, ह्यापेक्षाही तुम्हाला काही वेगळी अडचण वाटली बंधूंनो, 100% मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर पाठवा लिहून. मी माझ्या परीनं तुमचा असणारा तुमची अडचण सोडवण्याचा 100% प्रयत्न करेन. तर बंधूंनो या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद.